नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रतीक आणि मी तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये shivrajyabhishek म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानिमित्त बॅनर तयार करायला शिकवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ जरा स्किप न करता बघायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपण अशाच प्रकारचे बॅनर व व्हिडिओ एडिटिंग रिलेटेड चॅनलवरती ट्युटोरियल आणतच असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मटेरियलला पासवर्ड नाही राहणार आहे. मटेरियल एकदम आपण फ्री प्रोव्हाइड केला आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला मी जसं स्टेप बाय स्टेप सांगेल तशा प्रकारे तुम्हाला एडिट करायचं आहे. आणि आज आपण पिक्सल लॅबमध्ये एडिट नाही करणार आहे, आज आपण पिक्सार्ट ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहे. त्या ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती पण अवेलेबल आहे, तिथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर त्या ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतो. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर पिक्सार्ट ॲप्लिकेशनला ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सार्ट ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. एडिट अ फोटोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला मटेरियल दिलं असेल, त्यामध्ये बॅकग्राऊंड नावाची लेअर असेल, त्या लेअरला ॲड करायचं आहे डायरेक्ट. ओके, लेअर ॲड झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तर इथे काही नाही करायचं, फक्त थोडंसं इथे स्क्रोल करायचं आहे आणि ॲड फोटोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिलेला आहे, तो पण इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर अशा प्रकारे थोडीशी साईज वाढवायची आणि इथे बॉटमला सेट करायचा फोटो अशा प्रकारे. ओके, अशा प्रकारे ॲडजस्ट झाल्यानंतर परत ॲड फोटोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर टेक्स्ट जे दिलेलं आपण ते टेक्स्टवरती क्लिक करायचं. टेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर लेअरवरती क्लिक करून जे आपली खालची महाराजांची लेअर आहे ते लेअरला लॉक करायचं आहे. त्यानंतर इथे टेक्स्टच्या लेअरला साईज मोठी करून घ्यायची आणि हे पण असं प्रकारे बॉटमला घेऊन ठेवायचं. त्यानंतर याची पण साईज अशा प्रकारे वाढवायची, प्रॉपर तुमच्या प्रकारे कशा प्रकारे ॲडजस्ट करता येईल त्यानुसार टेक्स्टची साईज वाढवून घ्यायची. परत लेअरला लॉक करायचं. ओके, आता हे सर्व झाल्यानंतर तुम्ही इथे तुमचे वॉटरमार्क पण ॲड करू शकता. त्यानंतर डनवरती क्लिक करायचं. डनवरती क्लिक केल्यानंतर इथे स्क्रोल करायचं आणि टूल्स ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि ॲडजस्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर इथे थोडीशी ब्राईटनेस वाढवायची, तीन किंवा चारपर्यंत, कॉन्ट्रास्ट थोडासा वाढवायचा. त्यानंतर क्लॅरिटी पण थोडीशी वाढवायची, सॅच्युरेशन कमी केली तरी चालेल आणि वाढवली तरी चालेल, काही हरकत नाही. ओके, त्यानंतर डनवरती क्लिक करायचं आहे.
डनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही परत टूल्सवरती क्लिक करून इथे रिसाईज ऑप्शन दिसेल, तर इथे तीन हजार बाय अडीच हजार अशा प्रकारचा रेशो दिसेल. तर तुम्ही पन्नास हजार टाईप करून घ्यायचे, रिसाईजवरती क्लिक करायचे. खाली तुम्हाला दिसू शकते तीन हजार अठ्ठ्याण्णव लिहिलेलं आलेलं असेल, तर तेच इथे विड्थमध्ये टाईप करायचं, रिसाईजवरती क्लिक करायचं. ओके, त्यानंतर ड्रॉ ऑप्शनवरती यायचं आहे. ड्रॉ ऑप्शनवरती आल्यानंतर इरेझरवरती क्लिक करायचं आहे आणि इथे इरेझरची जे साईज आहे ते झिरोवर म्हणजे एकवरती ठेवायची. आणि अगोदर या लेअरवरती क्लिक करायचं, जे लेअर ट्रान्सपरंट आहे लेअरवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे ऑप्शन येईल चार. मर्ज ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लेअर मर्ज झाल्यानंतर अशा प्रकारच्या कॉर्नरला टोटल पाचशेपर्यंत झूम होईलपर्यंत झूम करून ठेवायचं आहे. त्यानंतर इथे अशा प्रकारचा कट मारायचा आहे ज्याने इरेज होईल. त्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह इमेज ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बॅनर फुल एच डी क्वालिटीमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, बॅनर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आणखी तुम्हाला कस कोणत्या टॉपिकवरती ट्युटोरियल हवं आहे ते पण आपल्याला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू अशा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग करायला शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.